Audio Jungle. Audio Jungle.
टाटा स्टील फाऊंडेशन मार्फत सावरोलीतील युवकांना नोकरीसाठी व विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन शिबिर संपन्न. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. टाटा स्टील फाऊंडेशन मार्फत कारखान्याच्या माध्यमातून अनेक सामाजिक दायित्व फंडामार्फत उपक्रम राबविले आहेत. त्यात महिला सक्षमीकरण यासह पर्यावरणाचा समतोल राहावा यासाठी अनेक उपक्रम घेऊन विविध शाळांना मदत करून शिक्षणाचा पायाही मजबूत करण्यासाठी पुढाकार घेऊन उपक्रम राबविले आहेत. विद्यार्थी शैक्षणिकदृष्ट्या आपले भवितव्य घडवण्यासाठी मार्गदर्शन घेऊन 10वी 12वीच्या विद्यार्थी वर्गाला करिअर मार्गदर्शन या संदर्भात टाटा स्टीलच्या माध्यमातून विविध विषयातील जागा उपलब्ध असतात. त्याची मुलाखत व भरती प्रक्रिया करण्याच्या दृष्टीने पावले उचलली असून त्याचा फायदा सावरोली गावात बेरोजगारीवर मात करण्यास मदत होणार असल्याने प्रत्येकाच्या शिक्षणावर हे जॉब मिळणार असल्याची माहिती टाटा स्टील फाऊंडेशन मार्फत या शिबिरात देण्यात आली आहे. तर युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी ट्रेनिंग सेंटरही उघडण्यात आले आहे. या मार्गदर्शन शिबिरासाठी सरपंच संतोष बैलमारे, ग्रामसेवक योगेश पाटील, टाटा CSR फंडाचे प्रमुख भावेश रावल, व्यवस्थापन अधिकारी निखिल खुजूर, सौरभ शर्मा, मार्गदर्शक तेजल पाटील, L&D विभागाच्या वरिष्ठ व्यवस्थापक श्वेता ठिकेकर, महेंद्र ओव्हाळ या ग्रामपंचायत सदस्य शुभम किलंजे, दत्तात्रय तांबडे, सदस्य रंजना पाटील, उज्ज्वला घोसाळकर, अनुराधा मेहतर, चित्रा मेहतर, ममता घोसाळकर, अभिषेक दर्गे, प्रशांत गोपाळे, किशोर महाडिक, गजानन बैलमारे, सुनील खाडे, अविता पाटील, विद्या बांदल यासह अन्य मान्यवर, युवक व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शैक्षणिक वाटचाल कशा पद्धतीने करावी या विषयावर विद्यार्थी वर्गाला करिअर आपल्या निवडीचा निवडावा असा सल्ला दिला आहे. तर तरुणांनी गरज असेल त्यांनी ट्रेनिंग सेंटर मार्फत शिक्षण घेऊन टाटा स्टीलच्या भरतीसाठी यावे असे आवाहन करून याबाबत टाटा स्टील फाउंडेशनने माहिती दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.